बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील गजानन चित्र मंदिर येथे दहा एप्रिल रोजी सावरकर प्रेमी मित्रमंडळीतर्फे मोफत सावरकर सिनेमा शहरवासियांना दाखवण्यात आलाय. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना प्रत्येक पक्ष आपापल्या परीने मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. असे असताना मलकापूर येथील सावरकर प्रेमी मित्रमंडळतर्फे सावरकर सिनेमा दाखवण्यात आल्याने मलकापूर शहरवासियांसाठी एक पर्वणीच म्हणावी लागेल. याप्रसंगी सर्वप्रथम रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षा खडसे यांनी सिनेमा टॉकीजमध्ये येऊन सावरकरांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. पत्रकारांनी याबाबत रक्षा खडसे यांना विचारणा असता त्यांनी यामागे आमचा कोणताही राजकीय हेतू नसून आपल्या देशात देशभक्तीचे सिनेमे दाखवून पुढील पिढी चांगली घडावी याकरिता आमचा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. M C N news मराठीकरिता संदीप सावजी, मलकापूर.
नाही, आज निवडणुकीच्या काळात असे सिनेमा दाखवण्याची काय आवश्यकता भासते आपल्याला?
बघा, याच्या निवडणुकीचं याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आज इथे आपण बघतोय की वीर सावरकरांचा जो इतिहास आहे तो सगळ्यांना आपल्याला माहीत आहे आणि येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा हे माहीत असणं गरजेचं नाही. एखाद्या चांगल्या गोष्टी जर समाजामध्ये घडत असतं तर नक्कीच ते अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. कारण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या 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 लोकांचे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग राहिलेला आहे आणि देशभरामध्ये हा मूवी सगळीकडे दाखवला जातो आणि जे चांगले चित्रपट येतात तर मला असं व्यक्तिगत माझं मत आहे ते लोक लोकांपर्यंत दाखवले पाहिजे. जास्तीत जास्त शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आपल्या देशाचा इतिहास माहिती पाहिजे, नाही तर का ह्या सगळ्या काळाच्या याच्यामध्ये तो इतिहास म्हणजे येणाऱ्या पिढीच्या डोक्यातनं निघायला नको, म्हणून ह्या सिनेमाच्या माध्यमातनं हा जो इतिहास आहे तो दाखवणं एक चांगली गोष्ट आहे. आणि भविष्यात सुद्धा असे मी तर अजून म्हणेल की जे निर्माता असतात यांनी अशा गोष्टींना उलट प्राधान्य दिलं पाहिजे, ना की जे दुसऱ्या सिनेमा आहे की ज्याचा दुष्परिणाम आपल्या येणाऱ्या पिढीवर होतो. तर उलट असेच सिनेमा केले पाहिजे की ज्या माध्यमातून आपल्या देशाचा इतिहास ज्या ज्या लोकांनी या देश देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे तर अशा लोकांचं, अशा महान व्यक्तींचं नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. प्रखर देशभक्त स्वातंत्र्यवीर विनायकजी दामोदर सावरकर यांचा जाज्वल्य असा इतिहास आपल्या सगळ्यांना परिचित आहे. त्यांच्या प्रखर देशभक्तीची आपल्या सगळ्यांना जाण व्हावी, त्यांचा जीवनपट आपल्या पुढे उलगडावा या उदात्त हेतूने नायक श्री रणदीपजी हुडा यांनी सावरकर या अशा अप्रतिम चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. आपल्या सद्भाग्याने या चित्रपटाचा मुहूर्त आज आपल्या मलकापूर नगरीमध्ये होतो आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर विचारमंच मलकापूर यांच्या वतीने आज या आरक्षित शोचं प्रदर्शन आपल्या सर्व नागरिकांकरता या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शोच्या उद्घाटनासाठी आपल्यामध्ये काही मान्यवर उपस्थित आहे. मी त्या सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेचं त्यांनी माल्यार्पण करून पुष्पपूजन करावं. सुरुवातीला माननीय खासदार रक्षाताई
बंद करा.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत माता की भारत.